घरी परड्या भरायला बोलवलेले आहेत. तर माझं मोठं ऑपरेशन झालं म्हणून मी बोलले होते येडायला अंबाबाईला की मी ऑपरेशन झाल्यावर तुझ्या परड्या भरीन, जीव घालीन. तर आज ती कार्यक्रम आहे माझा. तर परड्यासाठी काय आलेले आहे ते परड्याच्या मालकीनी. आता साखरबाई टेकाळ्यांचं पण आगमन होतंय, त्यांना पण दाखवतो तुम्हाला.
सहा झाले. सात ताट मांडलो. ताट मांड सात.
अर्चना माणसे माळ घाल गळ्यात.
आमचं पाया पडले.
तू घालायला चालतंय का हिला घातलेली होय?
नाही,
सासूची परडी नको.
नाही. नाही का चालणार?
इथं लावा तिथं, इथं. आहे मोठी, मोठी कोण आहे?
टाकते.
मग कुणाकडे जाते आणि कुणाकडे नाही?
काय आपण कसं?
लताबाईची सून आहे ही पण माहिती आहे.
मुरली आली.
पण आता ती नसेल तरी पण ही आली, काय होतंय तुला?
काय नाही, ऑपरेशन झालं ना, मी आलते ना बांधे.
नाही, म्हणताय ना.
घरधनीनच आहे.
माळ घालायला काय? परडी आणली आणि माळाला घालायला काय? देवाचं नाव घ्या, आईचं अंबाबाईचं येडायचं आणि आता माळ घालणार. हा.
केस नाही
हा, बरोबर. ही थोडीशी आहे.
बायाने माळ घातली ना, तर तुळजापुरात सुद्धा सांगत यात, डोक्यावर पदर घ्यायचा. आताच्या बाया पदर बी घेत नाही, त्या पिना लावते त्या. मी पिन काढत असते आता, म्हणून तू लांब पदर काढ.
आता
नाही राहत ना, तर असं करायचं.
मोठं शिक्षण आहे बरं का, तुमच्या समोर बसलेलं आहे.
जोगेवाला सवाखंडीचा करते अण्णा जोगवा, पण रावळाच्या आत आहे का नाही?
हो.
तू काहीतरी गाणं आहे की सव्वा खंडीचा करून जोगवा.
हा, मग?
आणि
कोणाला सांगायला तर राग येतो, म्हणून गप्प बसायचं. कशाला सांगायचं?
तुम्ही जरा इकडं सरका, पण ह्याला पाठ देऊन बसा प्लीज. आता इथंच बसते.
बघा, ह्या आहेत महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका साखरबाई टेकाळे यांचं आगमन झालेलं आहे आईच्या घरामध्ये. परडीचा कार्यक्रम आहे, परडे भरण्याचा, तर ह्या आलेल्या आहेत. आता एक मस्त असं गाणं म्हणणार आहेत ह्या.
गाण्याला वाजवायचं नाही.
काय झांज वाजवायला ना, आपलं साधं म्हणता येईल, त्यात काय एवढं.
कुठे गेलं ते आपलं ढोलकी?
ह्याला लाव.
ढोलकीवाला दुकानात बसलं.
कोणता बी योग आल्याशिवाय कार्यक्रम होत नाही. तीनदा डोंगरावर गेलो पण मला मूर्तीच पण ती काय व्हायचं आपल्या, पण ह्या वेळा लय भारी दर्शन झालं येडाई.
हा ना.
लय भारी एकदम ह्याच्यात घुमटमध्ये एकदम.
जवळून झालं.
हा.
हा, घुमटात मध्ये गेलो. गेल्या वेळा नव्हतं झालं. गेल्या वेळेला येडबा महाराजाला बाहेर ठेवलं आणि बाहेरनं दर्शन घ्यायला आलं.
होय.
हा, पण आईच्या समोरच ह्या ह्या वेळेला.
काय केलं असेल ती घाल. दोन घालीन. आता त्या तुळजापूरचं दागिनं अण्णा चोरी गेलं होतं.
हा, तिथं तीनदा झाले.
बाई, भीतर कसलं ती प्युअर नकली घातलं होता टोपलीला.
तीनदा झाले ते, तीनदा.
आता तर भेटलं म्हणा बाई, अजून काय.
काय माहिती नाही, पण तीनदा चोरी झाले. मागं बी एकदा 8-10 वर्षापूर्वी तसं खेळ आहे, पुन्हा आणि 5-6 वर्षापूर्वी.
आठ तरी कुठं झाली वाटा?
आणि आता आता एक 2-3 महिन्यापूर्वी.
हा, आणि आता ही एक.
हा, तीनदा.
भेटलं म्हणा मुकुट भेटला.
नाही.
काय काय सांगता येत नाही.
आता ती पोरं सोरं
हे का अर्चना, हे ठेव. नीट पडायसारखं.
ते सगळ्यात थोडे एक एक ठेवा सगळे, चुकू देऊ नका एक बी काय.
प्रसाद म्हणल्यानंतरच घालायचं. ह्याच्यात ठेवला, ह्याच्यात ठेवला. तिथं नको ठेवू. बाजूला ठेव.
हा.
ठेवायचं.
हळदी कुंकू आणलेलं काढलं का ते?
काय पुढ्या बाजूला.
बंद झालं, बरं झालं, चांगलं. पण तुळजापुरात ह्या वेळेला बाहेरूनच दर्शन घेतलं आम्ही. डाव्या बाजूला नाही का मूर्ती बसवली इकडे डाव्या बाजूला अशी.
ती मातंगीचं?
परड्यात.
नाही नाही, तुळजापूरच्या आईची एक मूर्ती बसवली बघा बाहेरच.
होय.
डाव्या बाजूला लय मस्त सोनेरी निळसर कलराची.
हो.
लय भारी दिसते.
बरं झालं.
हा.
लय भाविकी वाटत त्या.
येऊ तसं जरा सरकवून.
कुणीतरी मला वाटतं ते नवसाची मूर्ती असं लय भारी दिसते. काचामध्ये बसवली ना, लय भारी दिसते.
होय. अहो अण्णा, ती मूर्ती ना शिलंगणाला बी असती. देवी शिलंगण खेळायला गेली ना.
इकडे तोंड करून देऊळ आहे का नाही, तर डाव्या बाजूला आहे, या बाजूला.
बराबर बराबर.
तिथं तिथं घेतलं.
शिलंगणाला पण ठेवते ती बघा.
हा, लय भारी दिसते.
ती बाहेरच आणून ठेवली.
कुठं म्हणा.
नाही, परशुराम आहेत ना.
पोत घ्या की हातात काढून.
हातात घ्या, म्हणजे ते पाजळायला थोडा पाजळलं म्हणजे.
हाताचं टेन्शन नको ना.
ताई, तुझ्याकडे पण आहे पोत?
माझ्याकडे नाही. हा, माझं तुमच्याकडे आहे का?
पोत पोत का नाही तुझ्याकडे?
पोतच नाही बाई घेतलेला काय, पोत नव्हता परडीला.
कोणा कोणाचा नसतोय.
नसतंय.
नव्हता आमच्या आत्याला पोत.
बरं.
ते विचारावं लागतो आधी, पोत परडी नव्हती मग.
किती झाल्या परड्या द्यायचं का आणखी?
पण बिना
पहिला नव्हता.
उठून भल्या पाट सडा सारवण केलं चट.
उठूनी भल्या पाट सडा सारवण केलं चट.
उठून भल्या पाट सडा सारवण केलं चट.
उठूनी भल्या पाट सडा सारवण केलं चट.
माझ्या मनाला आनंद वाटलं, माझ्या मनाला आनंद वाटलं, कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
हे कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
कस मला
अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
हे उठून भल्या पाट, उठून भल्या पाट परड्या आणल्या 360.
उठूनी भल्या पाट
परड्या आणल्या 360.
उठून भल्या पाट परड्या आणल्या 360.
उठूनी
भल्या पाट परड्या आणल्या 360.
हे परड्या भरताना आनंद वाटलं, परड्या भरताना आनंद वाटलं, कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
कस मला अंबान
जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
हा, कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
कस मला
अंबान
उठून भल्या पाट धरली तुळजापूरची वाट.
उठून भल्या पाट
धरली तुळजापूरची वाट.
उठून भल्या पाट धरली तुळजापूरची वाट.
उठून भल्या पाट धरली तुळजापूरची वाट.
आम्हाला जाताना आनंद वाटलं, मला जाताना आनंद वाटलं, कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला
कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवीन जाळ्यात टाकलं.
कस मला अंबान जाळ्यात टाकलं, कस मला देवी.
गार नेसून पितांबर जरी की हिरवा गार गार गार.
नेसून पितांबर जरी हिरवा गार गार गार. नेसून पितांबर जरी हिरवा गार गार गार.
नेसून पितांबर जरी न हिरवा गार गार गार. नेसून पितांबर जरी न हिरवा गार गार गार.
नेसून पितांबर जरी हिरवा गार गार गार. नेसून पितांबर जरी हिरवा गार गार गार.
येडू आली की माझ्या घरी कवड्याची माळ दोयरी. येडू आली व माझ्या घरी कवड्याची माळ दोयरी. कंपाळी कुंकाची तिरी नगीर काची दी कंपाळी कुंकाची तिरी वाढवाला शब्द.
हा.
कंपाळी कुंकाची तिरी येडू आली व माझ्या घरी. कंपाळी कुंकाची तिरी नेसून पितांबर जरी न हिरवा गार गार गार. नेसून पितांबर जरी हिरवा गार गार गार.
नेसून पितांबर जरी हिरवा गार गार गार. नेसून पितांबर जरी हिरवा गार गार गार.
नेसून पितांबर जरी की हिरवा गार गार गार. नेसून पितांबर जरी न हिरवा गार गार गार.
नेसून पितांबर जरी हिरवा गार गार गार. नेसून पितांबर जरी हिरवा गार गार गार.
आई राजा उदय.
आरती करायची.
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
तुळजापुरीच्या डोंगरी ग माझे माय, पुरीच्या डोंगरी.
तुळजापुरीच्या डोंगरी ग माझे माय, पुरीच्या डोंगरी.
दौड केली तवरी ग माझे माय, केली तवरी.
दौड केली तवरी ग माझे माय, केली तवरी.
हे भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय,
सेवकाच्या घरी.
हे भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
दिला आकाशी मंडप ग माझे माय, आकाशी मंडप.
दिला आकाशी मंडप ग माझे माय, आकाशी मंडप.
त्याला झिरमळ लोंबती ग माझे माय, झिरमळ लोंबती.
त्याला झिरमळ लोंबती ग माझे
माय, झिरमळ लोंबती.
माझ्या आंबाची आरती होती ग माझे माय, देवीची आरती होती.
माझ्या आंबाची आरती होती ग माझे माय, देवीची आरती होती.
हे बाण हिल्लाळ्या जळतो ग माझे माय, हिल्लाळ्या जळतो.
बाण हिंदाळ्या जळतो ग माझे माय, हिंदाळ्या जळतो.
हे बाण हिल्लाळ्या जळतो ग माझे माय, हिल्लाळ्या जळतो.
बाण हिंदाळ्या जळतो ग माझे माय, हिंदाळ्या जळतो.
हे लावून कापरच्या ज्योती ग माझे माय, कापरच्या ज्योती.
लावून कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
चंद्र सूर्या वाळती ग माझे माय, सूर्या वाळती.
चंद्र सूर्यावर वाळती ग माझे माय, सूर्यावर वाळती.
हे माझ्या आंबाची आरती होती ग माझे माय, देवीची आरती होती.
माझ्या आंबाची आरती होती ग माझे माय, देवीची आरती.
आय राजा राजा उदे बोला.
आई राजा राजा उद बोला.
आय राजा राजा उद बोला.
आई राजा
ए अंबाबाईचा ओ,
अंबाबाईचा.
ए येडाबाईचा ओ,
येडाबाईचा.
आय राजा राजा उदय बोला.
राजा राजा उदय बोला.
आय राजा राजा उदय बोला.
राजा राजा उदय बोला.
आई राजा उदय उदय, सदानंदीचा उदय उदय, येडोसरीचा उदय उदय, पिंपळगावच्या भवानी आईचं उदय उदय, परशुराम बाळाचं उदय उदय. येडपाचं म्हणा आता.
परशुराम.
एक काम कर, दे आरती आम्हाला.
नारळ फोड.
लोक, हातात ववळा असा परड्याला.
परड्याला.
परड्याला ववाळा आणि मग तसं देवीला ववाळा आणि मग शांत करा. पाया पडा.
आणल्या ना, भरल्या ना मग.
आई राजा उदं उदं बोलायचं का?
बोला.
सगळे
राजा उदय येडासरीचं उदय उदय, बोल भवानी माते की जय.
आई राजा उदय उदय, सदानंदीचा उदय उदय, बोल भवानी माता की
येडसरीचं उदय.
परड्या भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आता हे जे आईचा जो नवस होता की परड्या भरून परड्या जेवू घालायचं, तर बघा आता हे सगळ्या आपल्या परडीवाल्या आहेत, त्या महिला जेवायला बसलेल्या आहेत.
हे कोण दादानं भरले का?
फक्त नाही टाकला.
भात टाकी, भात भात.
थोडा टाक.
आई, हे ताट कोणाचं आहे?
वरती ना.
आमोला दे वर, नाही तर.
आम्हाला दे वर.
आमोला दिलं का? दे ना वर.
घ्या पुढं घ्या.
इकडं मध्ये.
तसं नाही, आधी पहिला.
नाही नाही, घ्या काय नाही, घ्या घ्या घ्या.
नाही बोलवायला. आमो नंतर बसणार आहे ना.
त्यांना ते म्हणजे
कोणाला बोलवायचं?
दुसरा आहे का?
हा, नाही. संपते संपते. नाही संपलं खायचं.
संपली नाही तर घे ना.
हा, आता पोटभर उपास आहे.
हा.
तर बाई दोन पोळ्या लागली तर घेते ना.
अगं लागती खा.
होय.
करण्या ताट्याला तरी दोन नका काय का तवा.
खा ग खा.
राहू द्या खा.
उपास आहे कालपासनं.
बाई.
नाही होत खा. घरी संध्याकाळी खाऊ नका, 3 वाजत आले.
हा.
या जेवा जेवा.
पोळी काढायला गेल्या.
घ्या.
आमटी दे त्यांना दुसरी नाही
2.5 मिनिटं.
मिठाचं बी घे.
सगळं पोरींनी केलंय, कुठं जात नाही. झाले का?
लवकर उठल्या म्हणून झालं.
उठा त्याच्या तशा सांगितलं की सगळं करते त्या पोरी. मग
आई सुनांचं कौतुक करते, काय म्हणते?
माझ्या सुना आहे त्याच बाई तशा लक्ष्मी आहे त्या. एक पार्वती, एक लक्ष्मी. लेक बी चांगली आहे, सगळीच चांगली आहेत. माझं काय असं नाही.
आमटीला मीठ कमी.